यावर्षी आपल्याकडे मुखवटे आहेत सगळे.
हा
400 रुपयापासून ते 3000 रुपयापर्यंत मुखवटा आला आहे एक पीस.
हा ओके. आणि मग ओके, तर पाहायला मिळेल ना?
400, 500, 600, 800, 1200, 2500 रुपयाला एक आहे, 3000 रुपयाला एक आहे.
ओके ओके. हे मुखवट्याचे साधारण एक कोणत्या प्रकारामध्ये आहेत?
त्याच्यामध्ये आता आपण POP काढलेले आहेत, मार्बल पावडरमध्ये काढलेले आहेत आणि फायबरचे काढलेले आहेत.
हा हा ओके. मार्बल पावडर मध्ये अंदाजे एक?
मार्बल पावडरच्या तुम्हाला 1200 आणि 1500 रुपयापर्यंत येतात.
ओके, म्हणजे त्यात काहीतरी काहीतरी पाहायला मिळेल नवीन.
हा, तर POPचं कसं थोडा जरी असा इकडे तिकडे पडला तर त्याचं नाक जातं, कान जातं.
हा ओके ओके ओके
तसं मार्बल पावडरचं नाही होत, पण मार्बल पावडर वरून खाली पडला तर तो फुटणार, वरचा त्याला काहीच होणार नाही.
ओके ओके. असे तीन प्रकार आहेत.
तीन प्रकार आपल्याकडे आहेत
आणि जसं की आपल्याला म्हणतात की सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, तर तुमच्याकडे ते सर्व प्रकारचे आहेत का असे?
सगळ्या प्रकारचे. आपले भोर पासून, वाई पासून, कोल्हापूर, सोलापूर, आपलं अमरावती, सगळे आपल्याकडे मुखवटे आहेत.
हा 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 बापरे, मस्त. तर आपल्याकडे ह्या रेडीमेड साड्या आहेत का?
तीन या रेडीमेड नऊवार साड्या आहेत.
हा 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 ओके
ह्या ज्या अखंड बॉड्या येतात पायासकट त्याच्या साड्या आहेत. ह्या स्टँडला साड्या येत नाहीत, हे फक्त अखंड पाय असतील, पूर्ण बॉडी असेल त्याला साड्या येतात.
ओके, बरोबर. ओके, हा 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 म्हणजे सुरुवातीला आम्ही पाहिले उभ्या आणि बसलेल्या जे आहेत गौराई त्यांच्यासाठी.
हा, त्यांच्यासाठी. आणि आपण ह्याला विथ ब्लाऊज देतो.
ओके, हा
शाही मस्तानी पॅटर्न आहे आणि प्रॉपर शिवलेल्या साड्या आहेत माप घेऊन.
ओके, हा.
हा
आणि भरपूरसे कलर पाहायला मिळत आहेत.
हो, कलर 9 प्रकारचे कलर आहेत त्यामध्ये.
ओके. आणि जेवढी आपली गौऱ्याची साईज आहे, म्हणजे फूट हाईट आहे, त्याप्रमाणे या साड्या असणार ना?
हा हा, 20 इंच, 24 इंच आणि 30 इंच.
30 इंच. एक अंदाजे बघता आपल्या साड्यांची सुरुवात ही कितीपासून होते?
साड्याची सुरुवात.
ही 3 फुटाची आहे.
3 फूट, 3.25 फूट, 3.5 फूट आणि 4 फूट.
त्याच्यानंतर हा 4 फूट. हे 3 आणि संपूर्ण फायबर आहे ना?
हां,
त्याची साधारण सुरुवात कितीपासून होते?
हे POPचे आहेत.
हे POPचे आहेत. ओके
हां, हे स्टँडवरच्या गौऱ्या आहेत या.
ओके, ह्या स्टँडवरच्या गौऱ्या आहेत.
हां
छान. म्हणजे आपण स्टँडवर बसून देखील साडी वगैरे नेसू शकतो ना गौरी ना?
हां, आणि
तर आपल्याकडे ते स्टँड वगैरे आहेत ना, ते किती पण सुरुवात होतात साधारण?
हे 300 पासून आहे, 300, 350 आणि 400.
300 पासून सुरुवात. ओके, हाईट प्रमाणे.
हां
तर त्यांचे हे POP मध्ये आपण पाहतोय ते 4 पॅटर्न मध्ये मंगळसूत्र आहेत. आणि ही आपली किंमत लावलेली आहे का?
हां,
मस्त. हे आपण त्याची हे बघतोय, हे कोल्हापुरी साज आहे का?
हे कोल्हापुरी साज आहे.
ओके. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्या नवीन ब्लॉग. मित्रांनो, आजचा हा ब्लॉग बनणार आहे खास करून म्हणजे गौराईसाठी लागणारे मुखवटे. म्हणजे अगदी यांच्याकडे 400 रुपयापासून हे गौराईचे मुखवटे आहेत. जसं जसे वाढत जाईल तसं यांचे हे रेट असणार आहे. अगदी फायबर POP मध्ये आपण हे गौराईचे मुखवटे पाहणार आहोत आणि त्याच्यासाठी लागणारी सजावट म्हणजे जे ज्वेलरी लागणार आहे किंवा इतर सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आज आपण चिवडा गल्लीमध्ये प्रकाश ब्रदर्स ह्या शॉपला भेट देतोय आणि न्यू हनुमान मंगल कार्यालय ह्याच्या आतमध्ये हे शॉप आहे. तर तुम्हाला दाखवतो, असा यांचा हा बॅनर आहे, पाहू शकता. समोर पाहू शकता चिवडा गल्ली, आतमध्ये घुसल्या घुसल्या तुम्हाला हे समोर हे प्रकाश ब्रदर्स पाहायला मिळेल आणि समोर यांचा हे शॉप आहे.
आजचा व्हिडिओ मित्रांनो अगदी डिटेलमध्ये होणार आहे, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ पाहून आहे ना खूप छान प्रकारे खरेदी करता येणार आहे. जसं की माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की गौराईची हे सजवलेली आहे, साडीवर घातली, ही उभी आहे आणि बसलेली. तर संपूर्ण त्यांच्याकडे साज हे जे दागदागिने घातलेले आहेत आणि खूप सारं हे नवीन व्हरायटी आमच्याकडे आलेली आहे. तर सर्व आजच्या व्हिडिओमध्ये हे कव्हर करणार आहे. व्हिडिओ आजचा खूप माहितीदायक होणार आहे, त्यामुळे पूर्ण बघा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे मी खरेदी करताय. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि छान प्रकारे गणपती आजूबाजूला तुम्ही सर्व हे डेकोरेशनसाठी ते देखील शोधू शकता. हे सर्व पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आपण डायरेक्टली आज जाऊया आणि मस्त आज आपण हे सर्व मुखवटे सर्व कव्हर करणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
यावर्षी काय नवीन पाहायला मिळणार आहे? कारण खूप साऱ्या व्हरायटी बघितल्या आहे यावर्षी, खूप छान छान आणले आहे की अगदी गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी पण काय काय ना काय बघायला मिळणार.
हा
आणि एक सुरुवातीला वारकरी सर्व ठेवलेलं आहे, तर खूप सारं नवीन नवीन पाहायला मिळत आहे.
हो बरोबर.
तर काय सांगाल यावर्षी?
यावर्षी आपल्याकडे मुखवटे आहेत सगळे.
हा
400 रुपयापासून ते 3000 रुपयापर्यंत मुखवटा आला आहे एक पीस.
हा, ओके ओके. आणि मग ओके, तर पाहायला मिळेल ना?
म्हणजे 400, 500, 600, 800, 1200, 2500 रुपयाला एक आहे, 3000 रुपयाला एक आहे.
ओके ओके. हे मुखवट्याचे साधारण एक कोणत्या प्रकारामध्ये आहेत?
त्याच्यामध्ये आता आपण POP काढलेले आहेत, मार्बल पावडरमध्ये काढलेले आहेत आणि फायबरचे काढलेले आहेत.
हा हा, ओके. मार्बल पावडर मध्ये अंदाजे एक?
मार्बल पावडरच्या तुम्हाला 1200 आणि 1500 रुपयापर्यंत आहे.
ओके, त्यात काहीतरी काहीतरी पाहायला मिळेल नवीन.
हा, आता POPचं कसं थोडा जरी असा इकडे तिकडे पडला तर त्याचं नाक जातं, कान जातो.
हा, ओके ओके ओके
तसं मार्बल पावडरचं नाही होत, पण मार्बल पावडर वरून खाली पडला तर तो फुटणार, सेफ्टी आहे.
ओके, सेफ्टी आहे म्हणजे मग.
पण फायबरचा त्याला काहीच होणार नाही.
ओके, असे तीन प्रकार आहेत.
3 प्रकार आपल्याकडे आहेत
आणि जसं की आपल्याला म्हणतात की सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, तर तुमच्याकडे ते सर्व प्रकारचे आहेत का असे?
सगळ्या प्रकारचे. आपले भोरपासून, वाईपासून, कोल्हापूर, सोलापूर, आपलं अमरावती, सगळे आपल्याकडे मुखवटे आहेत.
हा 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 हा, बापरे, मस्त. तर आजचा व्हिडिओ आता मस्त खास आपण बनणार आहे.
हा
तर आपण सुरुवात जी करूया म्हणजे तुमचं बघितलं की तुम्ही इथे साड्या वगैरे ठेवलेल्या आहेत, त्यानंतर ही वारकरी वगैरे आहे.
हो, आपल्याकडे साड्या पण आहेत.
तर आपल्याकडे ह्या रेडीमेड साड्या आहेत का?
3 ह्या रेडीमेड नऊवार साड्या आहेत.
हा हा हा, ओके
ह्या ज्या अखंड बॉड्या येतात पायासकट त्याच्या साड्या आहेत. ह्या स्टँडला साड्या येत नाहीत, हे फक्त अखंड पाय असतील, पूर्ण बॉडी असेल त्याला साड्या येतात.
ओके, बरोबर. ओके, हा हा हा, म्हणजे सुरुवातीला आम्ही पाहिले उभ्या आणि बसलेल्या जे आहेत गौराई त्यांच्यासाठी.
हा, त्यांच्यासाठी. आणि आपण ह्याला विथ ब्लाऊज देतो.
ओके, हा,
शाही मस्तानी पॅटर्न आहे आणि प्रॉपर शिवलेल्या साड्या आहेत माप घेऊन.
ओके, हा.
हा
आणि भरपूरसे कलर पाहायला मिळत आहेत.
हो, कलर 9 प्रकारचे कलर आहेत त्यामध्ये.
ओके, आणि जेवढी आपली गौऱ्याची साईज आहे, म्हणजे फूट हाईट आहे, त्याप्रमाणे या साड्या असणार ना?
हा हा, 20 इंच, 24 इंच आणि 30 इंच.
30 इंच. एक अंदाजे बघता आपल्या साड्यांची सुरुवात ही कितीपासून होते म्हणजे?
साडीची सुरुवात 1300 रुपये आहे, 1400 रुपये आणि 1500 रुपये एक साडी.
ओके, मस्त. म्हणजे एकदम घालासाठी एकदम इझी ना, एकदम मागे वेलक्रो वगैरे पण असणार सर्व.
हो हो, एकदम इझी, एकदम इझी घालायला.
छान मिळेल. तर आपण हे देखील पाहूया.
हे एक तर पाहतोय काय ते, तर याच्यामध्ये 2 ते 3 प्रकार आहेत ना. हे सजवलेले एक आहे आणि हे सजवलेलं आहे.
हा, हे तर हे साधं आहे आणि हे सजवलेलं आहे. हे आहे ना, तेवढ्याची गवर बनवतात ना गावी, तर ते आहे ना, ही गवर चालते.
हा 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 हा.
ही कागदाची येते साधी आणि ही भरलेली येते, सजवलेली आहे.
ओके, हे सजवले ना, त्यामध्ये मंगळसूत्र वगैरे कानातले आहेत, नथ आहे ना.
हा, सगळं त्यामध्ये आहे. नथ आहे, मंगळसूत्र आहे, परत वरती वेणी दिलेली आहे.
हा बरोबर बरोबर. हे कोकणामध्ये जास्त यूज होतं ना आपल्या.
कोकणामध्ये जास्त होत.
हा, एक मस्त एक नवीन पाहायला मिळालं. साडी बघितली आपण, हे बघितलं. जसं की म्हणतं की यावेळी आयुष्य बाप्पांसाठी आपण डेकोरेशन करणार आहे एखाद्याला, अगदी काहीतरी कधी विठ्ठलाचे एक लुक द्यायचा आहे किंवा म्हणतात ना वारकरी, तर हे तुम्ही मस्त घेऊन आला त्यावेळेला.
बरोबर, वारकरी सेट.
भारी आहे.
तसे आपल्याकडे सेट भरपूर आहे. वारकरी सेट आहे, इस्कॉन सेट आहे.
ओके, हा पुरा सेटच आहे.
हा,
तुम्हाला दाखवतो मित्रांनो सेट म्हणजे बघा की सुरुवात बघू शकता, ही वारकरी आहे, त्यानंतर विठ्ठलाला म्हणजे म्हणतात ना की डोक्यावर घेतलेलं आहे, त्यानंतर पालखी आहे, त्यानंतर मागे तुळस वगैरे घेतली आहे आणि मस्त ढोलकीवर वाजवताना मस्त काहीतरी नवीन ना काहीतरी छान.
युनिक आहे. हा,
हा सेट जर पूर्ण घ्यायला गेलो तर साधारण
हा 5500 रुपयाचा सेट येतो, 10 इंचाचा येतो आणि त्यामध्ये 10 प्रकार येतात.
सेट असेल. हा ओके, आणि ते ओके ओके
हा, 7 माणसं येतात आणि 2 बायका येतात.
ओके, ते कपड्यामध्ये बनवले का?
हे कपड्यामध्ये बनवलं, हँडमेड आहे ते.
ओके ओके, चालेल. तर मोस्ट आपण सर्व ही माहिती घेतली. जसं समोर बघतो मी ते म्हणजे गौराईसाठी लागणारे मुखवटे. तर आता आपल्याला ती सुरुवात आहे 400 पासून ना, तर आपण ती बघूया का सर?
हा, आणि आपल्याकडे मुखवट्यांपासून, साड्यांपासून, दागिन्यांपासून सगळं मिळणार तुम्हाला आणि तुमचं एका ठिकाणी सगळं होऊन जातं.
हा हा हा, ओके ओके ओके, खरेदी करते ना. तर जसं की आता आपल्याकडे म्हणतात 400 पासून मुखवटे सुरू होत आहेत, तर आता एखादा आपण सुरुवात करूया की एक मुखवटा बघूया 400 वाला. ओके, आणि लुक जरा मस्त वाटतं, छान वाटतं असं. आणि एक साईज पूर्ण आपल्याला बघायला मिळते 400 मध्ये, मस्त आहे.
400.
जसं 400 नंतर आपण जो मुखवटा बघणार आहोत त्याची प्राइस काय असणार आहे तरी? 400 नंतर जो मुखवटा असणार आहे 500 रुपये आहे.
हां, हे 500 रुपये प्राईज आहे. हे 500 वाले रॅकमध्ये.
ओके, आपण हे आता 500 वाले बघतोय.
हां.
एखादा एक बघूया का आपण जरा. जसा हा मुखवटा बघतोय आपण, त्याच्यामध्ये खासियत म्हणजे एक बिंदी आहे नाही, एक बिंदी आहे आणि नाकावरती म्हणजे हे आहे, म्हणजे तुम्ही नथ वगैरे घालू शकता.
नथ वगैरे घालू शकतो. हो आहे.
मस्त. हा ग्लॉसी मध्ये वाटतोय, छान लुक वाटतोय.
हा, ग्लॉसी आहे, ग्लॉसी.
डोळे पण मस्त उभे वाटतात. हा आहे 500 वाला.
हो.
500 मध्ये आपण त्या रेंजमध्ये आणखी कुठला मुखवटा म्हणजे मॅट मध्ये पण पाहायला मिळेल का आपल्याकडे?
हा, मॅटमध्ये पण आहे त्याच्यामध्ये.
ओके, आपण पाहणार मॅट मध्ये. हो का, सेम लुक आहे, एक बिंदी आहे आणि दोन्ही आहेत. तुम्ही कानामध्ये घातले आहेत, पण नाकात तुम्हाला ही आवडणारी तुम्ही नथ घालू शकता.
हा ना. हम्म.
ठुशी पण आहे यामध्ये ना दिल्ली, छान आहे बघा. आपण सर्व हे बघतोय 500 मध्ये, हे सेक्शन पूर्ण आहे. ओके, हा 500 वाला आहे, छान आहे मस्त.
हम्म.
वरती वेणीसारखे काय मुकुट बोलू शकतो आपण त्याला, एक मुकुटच बोलतोय ना,
दोन्ही. हा,
मस्तच आहे बघा. आणि एक बिंदी आहे ह्याच्यामध्ये, आपण कानामध्ये पण घालू शकतो असं आहे, आणि नाकामध्ये पण तुम्ही नथ वगैरे घालू शकता, ठुशी वगैरे आहे.
घालू शकतो. हम्म.
आणि हा 500 मध्ये मस्त वाटतोय मुकुट.
आपण जसं 500 रेंज, 400 500 पाहिले, त्यानंतर आपल्याकडे जी रेंज सुरू होणार ती कुठली असणार साधारण?
हे 600 वाले.
600 वाले. ते कुठले असतील? ओके, ही एक खासियत सांगा एक.
600 रुपये.
600 पण काय 3 बिंदी वगैरे?
3 बिंदीवाले.
3 बिंदी आहे ना, मस्त आहे बघा. जसं 400 500 आणि मस्त असं छान वाटतं, उठावदार वाटतं एकदम. आणि कपाळावर चंद्रकोर आहे, 3 बिंदीवर आपण हा मुखवटा बघतोय. आणि हे सर्व 600ची रेंज बोलताय तुम्ही?
हे सगळे 600 वाले.
छान वाटतं ते मुखवटे. तसं हा एक बिंदी आहे आणि ह्याच्यामध्ये चेहऱ्यात पण फरक आहे ना दोन्ही पण
हां, दोन्ही मॅटच आहे.
त्यातच आहे ना, पण चेहरा थोडासा एकदम याचा नाक उठावदार असं आणि मस्तच वाटतं ना.
हा.
एक बिंदी, 3 बिंदी आणि आपण 600 मध्ये सर्व हे मुखवटे बघतोय. आणि हे जर आपण मुखवटे पाहिले तर याच्यामध्ये मंगळसूत्र आहे आणि ठुशी वगैरे आहे. आपण जर 600ची रेंज वगैरे पाहिली तर त्यामध्ये आपल्याला कोल्हापूर, सोलापूर असे काय असे मुखवटे पाहायला मिळाले का? ते कुठले होते ते साधारण?
हे सगळे आपले हे आहेत, कोल्हापूर, वाई.
ओके, सोलापूर पॅटर्न मध्ये होता.
हा.
आता समोर मी बघतो की ते अमरावती पॅटर्न वगैरे आहे त्याच्यामध्ये.
हा, अमरावती आहे.
तर हे एक सध्या म्हणतात ना की ट्रेंडिंग आहे, खूप जणांना आवडतात ते खळीवाले मुखवटे ना.
हा, खळीवाले.
तर एक खासियत सांगतो तुम्हाला की हा तुम्हाला कशाही प्रकारे सजवता येईल बघा.
सजवतो.
ह्याच्यामध्ये तुम्ही बिंदी, हा दोन्ही प्रकार.
बिंदी वगैरे लावू शकतो.
पण आपण जी 600ची जी रेंज जी किंमत पाहिली त्याच्यानंतर किती सुरू होते आपल्याकडे?
हे 800 वाले.
हे 800 वाले आहे. 600 नंतर एक 800 ना?
हा.
हे बघा, हे 800 रुपयात आणि खळीवाले छान वाटतो. हा मॅटमध्ये आहे का?
हा, मॅट आहे.
मस्तच आहे बघा. आणि तसे आपल्याला हे 2 ते 3 प्रकार पाहायला मिळतात इथे, हे बघा.
हा चंदन कलर मध्ये आहे, व्हाईट कलर मध्ये.
ओके, हा व्हाईट कलर आहे हा बघा, आणि हा आहे चंदन कलर. सेम रेंज का?
800 रुपये, 800.
800 रुपये ना, मस्त वाटतं बघा. आता तर हा अमरावती आहे बोलतात, हा कुठला आहे?
हा कोल्हापुरी आहे, जम्बो कोल्हापूर.
हा कोल्हापुरी आहे. ओके, किती मोठी वाटते ना मुखवटा, साईज वगैरे मस्त आहे बघा. हा कोल्हापूरची आणि हा आहे अमरावती.
अमरावती.
आणि जसं की हा मधी बघतोय खूप मोठा मुखवटा आहे. हा कुठला असेल तरी?
हा जम्बो मुखवटा बोलतो.
ओके, जम्बो खूप मोठा आहे ना.
हा.
पण हा कुठला पॅटर्न असं बोलू शकतो आपण? कोल्हापूर एक असा सॅम्पल आहे की लुक त्यांनी दिलेला आहे आणि सर्वात मोठी गौराई बघायला मिळते.
नाही, त्याला मग कोल्हापूर नाही बोलतो पण जम्बो. हा,
मस्त. हा वरती असं ओके, म्हणजे स्माईल असेल एकदम असं पाहू शकता.
हे आसरी गौरी आहे. हा, काय
मस्त. आणि ग्लॉसी मध्ये आहे. आणि काय रेंज असेल?
हे 800 वालेच आहे.
800 वाले सर्व आहे हे.
हे पण 800 वालेच आहे.
ओके, पण हा लुक एकदम गोलाकार असं वाटतं ना एकदम.
हा, ह्या पण कोल्हापूरचेच आहे.
हे कुठल्या गौराई द्या? कोल्हापूरचे आहेत ना? छानच लुक वाटतं हा. बघा, हे सर्व 800च्या रेंजमध्ये बघतोय आपण. मस्त. आता खाली आपण सर्व सेक्शन आहे ते सर्व 800च आहे ना?
सगळे हे 800 वालेच.
हे बघा, हे सर्व 800चे बघतोय आपण. मस्त. जसं आपण पुढे जाणार आपण तर आता काय ना काय नवीन बघायला मिळेल आपल्याला, की जसं आता हे अमरावतीत पॅटर्न आहे, पण जरा ह्याचा डोळ्यामध्ये बोलकेपण आहे आणि हा सर्व मॅटमध्ये आहेत काय?
हा, मॅटमध्ये.
ही काय रेंज असेल तरी अंदाजे?
हे 1200 पासून.
ही 1200. मग आता आपण 800चे पाहिल्यानंतर आपण डायरेक्ट आपण 1200चे पाहणार आहोत ना.
1200.
हे बघा, 1200चे आहेत आणि अमरावती पॅटर्न, गालावती खळी आणि खूप छान. ह्याच्या डोळ्यामध्ये लेन्स वगैरे असं आहे का?
हा, लेन्सवाले आहेत.
हे लेन्सवाले नाहीत, म्हणजे हे लेन्सवाले नाहीत, पण अगदी ना डोळ्यामध्ये अगदी हुबेहूब असा बोलकेपणा वाटतो.
नाही,
आणि हे आपला 1200 मध्ये पाहायला मिळतात. तो बघा, छान आहे. ह्याच्यामध्ये जसं की आपण आता 1200चे पाहिले तर हा एक मस्त वाटतोय. हा कितीला आहे?
1200 वाला पण.
1200 आहे ना? हो बघा, मस्तच वाटतं. अगदी दोन्ही पॅटर्न मध्ये तुम्हाला फरक जाणवेल. मस्त. म्हणजे तुम्हाला कुठली चॉईस करायची, तुम्हाला हा अमरावती पॅटर्न चॉईस करायचा की हा? ह्याच्या मागे आंबेडा पण आहे ना, आणि मस्त वेणीवर घातलेली आहे.
हा, आंबाडा ते येणार ते.
हे बघा, दाखवतो तुम्हाला. तर हे आपण पाहतोय 1200च्या रेंजमध्ये. आणि साधारण आता मी बघतोय की जसं की आपण 1200ची पाहिल्यानंतर जी बोलत ना की लेन्स लावलेले आहेत, तर ते आपल्याला मुखवट्याची प्राइस किती पण सुरुवात होते?
लेन्सवाले 1500 वाले.
हे 1500. Okay okay okay. जसे हा का, मग हे 1200,
आणि हे ओरिजिनल डोळे काढलेले आहेत. अमरावती पॅटर्न. नाही, हे 2500चा मुकुट आहे.
हे 2500चं आहे. ओके ओके ओके. हे बघा, हे लेन्सवाले आहेत आणि ह्याची किंमत आहे 1500.
हे लेन्सवाले 1500.
वा, तुम्हाला डोळ्यात दिसत असेल बोलकेपणा. आणि हे स्वतःच हँड डोळ्यांनी सजवलेलं आहे, म्हणजे स्वतः आखणी केलेली आहे, त्यामुळे हे 2500. हे 2500 ना बोलतो.
हा, 2500ला एक मुकुट आहे.
मस्त. तर आपण मोस्ट ऑफ 400च्या रेंज पासून पाहिली ते सर्व हे मुकुट आहे. लास्ट आपण 2500. आता बघतो मित्रांनो आपण हे सर्व फायबर मध्ये आहेत. ही साईज सांगायला बघता एक कितीपासून आहेत साधारण?
हे 8000 पासून आहे.
ओके, नाही सर, हिची साईज हाईट ही 3 फुटाची आहे.
3 फुटापासून आहे. 3 फूट, 3.25 फूट, 3.5 फूट आणि 4 फूट.
त्याच्यानंतर हा 4 फूट, हे 3 आणि संपूर्ण फायबर आहे ना.
हा,
त्याची साधारण सुरुवात कितीपासून होते?
8000 पासून आहे.
8,000 सुरुवात आहे. संपूर्ण आपल्याला फक्त हा साचा मिळाला ना, मुखवटा वेगळा घ्यायचा आहे, बरोबर ना.
हा, मुकुटा वेगळा आहे.
तर मस्त हे आपल्याला उभे मिळतात. आणि एक खाली जरा ही जरा हे वेगळ्या प्रकार पाहायला मिळतोय, एक पाय पुढे येतं ना.
हे मार्बल पावडर मध्ये आहे.
हे मार्बल पावडर मध्ये आहेत आणि हे फायबर.
हा, हे पूर्ण फायबर आहे.
ओके, हे मार्बल पावडर आहे, जे पण चांगले सेफ्टी आहेत. म्हणजे हे जी सुरुवात कितीपासून होते तरी?
हा, हे 10,000.
ती 10,000. ओके, तुम्हाला एक अंदाज येईल.
पण हे यूज करायला बरोबर नाही. हे कसं पडलं की फुटणार.
हा हा का,
हे कसं पडलं तरी याला काय होत.
काय होणार नाही, फायबरचं आहे ना.
हा, फायबर आहे.
हा, तर आपण सेम तसंच पाहतोय की हे वरचं अंग धड आहे, म्हणजे म्हणतात ना की हे देखील यूज होणार आहे. तर हे संपूर्ण फायबर मध्ये आहे का?
हे POPचे आहेत.
हे POPचे आहेत. ओके
हा, हे स्टँडवरच्या गौऱ्या आहेत या.
ओके, ह्या स्टँडवरच्या गौऱ्या आहेत.
हा.
छान, म्हणजे आपण स्टँडवर बसून देखील साडी वगैरे नेसू शकतो ना गौऱ्यांना.
हा, आणि
तर आपल्याकडे ते स्टँड वगैरे आहेत ना, ते किती पण सुरुवात होतात साधारण?
हे 300 पासून आहे. 300, 350 आणि 400.
300 पण सुरुवात. ओके, हाईट प्रमाणे.
हा.
तर त्यांचे हे POP मध्ये आपण पाहतोय. मस्त आहे. हे जर आपण घेतले तर ही काय प्राइस असणार आहे POP?
हे 500 आहेत. 500 पासून आहे.
ही 500 रुपये.
500, 700, 900, 3 साईज आहे.
ओके, तिन्ही पण POP मध्ये आहेत.
हा, POP.
500, 700 आणि 900.
700 आणि 900.
थोडी साईज पण मोठी बघायला मिळेल ना किमतीप्रमाणे.
हां,
ओके, हे बघा, आणि रेडीमेड असं ब्लाऊज वगैरे पण आहेत, छान. हे आपण इकडे बघतोय त्याच्या ह्या दोन्ही फायबरचे वरचं सेक्शन ना.
या फायबरच्या बॉल. हां, हे सगळं फायबर.
फायबरचं कसं तुम्हाला सेफ्टी, म्हणजे तुम्ही जर हा साचा घेतला फायबरचा तर दोन्ही म्हणजे हे पण जर तुम्हाला स्टँडवर लावत असेल तर तुम्हाला हे घेत आहे. ही काय किंमत असेल परत?
ही 5,000 पासून आहे, 5,000, 6,000 आणि 7,000, तीन साईज आहे.
हे म्हणजे फायबर तुम्हाला थोडंसं किंमत आहे, पण ना 2 ते 3 जास्त वर्षही यूज करू शकता. मस्त. तर मित्रांनो, आता पाहणार म्हणजे गौराईला सजवण्यासाठी नटवण्यासाठी लागणारे दागदागिने. याला खूप व्हरायटी आणली, मस्त छान व्हरायटी, भरपूर व्हरायटी आहे. तर सुरुवातीपासून बघू की आता हे सुरुवातीला मंगळसूत्र बघतोय ना, 3 ते 4 पॅटर्न मध्ये हे मंगळसूत्र आहेत. आणि ही आपली किंमत लावलेली आहे का?
हां,
तर 200.
200.
कोणतंही घेतलं तर यातलं?
वेगवेगळी प्राईज आहे.
ओके, वेगळी प्राइस आहे. ओके, 250, 150. हे बघा, मस्त आहे, छान आहे. वेगवेगळा लुक हा द्यायचा प्रयत्न केला आहे. 180 रुपये. हे बघा, 200 ते 180च्या रेंजमध्ये आहे. वर देखील मंगळसूत्र आहेत आणि 150 पासून हे आहे ना, ही छोटी साईज आहे थोडी जरा.
हां, 150, 120, 150.
मस्त. हे आपण त्याचे हे बघतोय, हे कोल्हापुरी साज आहे का?
हे कोल्हापुरी साज आहे.
ओके, 380, 350, मस्त. 450. लुक बघू शकता तुम्ही. तर हे सर्व मंगळसूत्राचे प्रकार बघतोय आपण. पुढे जाऊ की जसं की पुढे आपल्याला लक्ष्मी हार वगैरे पाहायला मिळणार आहे काय काय सर्व. तर देखील तुम्ही जर आलात ना इकडे तर तुम्हाला असे गौरीचे मुकुट्याची पॅकिंग करून देतील, अशी स्पंज वगैरे लावणार, तर तुम्ही घरात आरामात नेऊ शकता. हे बघा असं छान आहे असं. त्यामुळे नक्की इकडे भेट द्यावा. आता आपण जे पाहणार म्हणजे अजून थोडेसे दागदागिने खूपसे आहेत, इकडे आल्यानंतर तुम्हाला खूप सारी व्हरायटी एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे बघा मित्रांनो, असं आहे ना, म्हणजे तुम्ही मुकुटा घेतल्यानंतर तुम्हाला असं पॅकिंग करून मिळणार आहे. बघा, यांचा हा बॅनर आहे, म्हणजे जे लावलेलं आहे पॅम्पलेट प्रकाश ब्रदर्स. आतमध्ये स्पंज वगैरे आहे, त्यात पॅकिंग केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही नेणार तर एकदम व्यवस्थित नेऊ शकता, गावाला पण नेऊ शकता. मस्त. हे असं प्रत्येक मुकुट आपण घेणार मुकुटा त्याला पॅकिंग करून मिळणार तुमच्याकडे. ओके, दागिन्यामध्ये आपण जसं ही व्हरायटी बघतोय तर पुढे आपला हे जे आहे हार आहे, त्याला काय बोलू शकतो त्याला?
हे श्रीमंत हार आहेत,
ओके, हे बाप्पांसाठी का म्हणजे गौराईसाठी?
दोघांसाठी आहेत.
दोघांसाठी मिळतोय. हे बघा, मस्त. 750, 350 मध्ये हे सर्व आपण हार बघतोय. त्यात आपण समोर पाहतोय म्हणजे खास लक्ष्मी हार आहेत त्यांच्याकडे. आणि सर्व हे हा काय लोक बोलू शकतो त्याला?
कोयरी हार, ही लक्ष्मी हार आहे.
लक्ष्मी हार आहे का? 350 रुपये. खूप सारी व्हरायटी आहे, तुम्ही एक नक्की भेट द्या. आणि आता आपण म्हणजे तुम्हाला काय काय तर पाहायला मिळतं, तर आजच्या वेळेमध्ये जेवढं जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय आपण. सर्वात महत्वाचं म्हणजे पाहतोय ह्या नथ आहेत गौराईसाठी. आणि सर्व हे तुमच्या हातात आहे ते लक्ष्मी हार आहे का?
हा, लक्ष्मी हार आहे.
ओके, ही काय किंमत असेल तरी अंदाजे?
90 रुपयाला एक.
90 रुपयाला एक आहे. ओके, हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या नथी आहेत मोत्याच्या. आपण हे सर्व तुम्ही या इकडे शॉपला एकदा नक्की भेट द्या. आणि तर मित्रांनो, हा समोर जे पाहतोय आपण ते म्हणजे कमरपट्टा आहे ना?
100 रुपये.
आणि याची प्राइस काय आहे अशी?
310 रुपयाला एक आहे.
ओके, 310 रुपये लिहिले आणि मोठ्यामध्ये मस्त आहे.
मोठ्यामध्ये, गोल्डनमध्ये.
ओके, दोन ते तीन प्रकार आहेत ना? हे बघा, मस्तच आहे. हे 250 रुपये का?
हां.
मस्तच आहे, जबरदस्त आहे. आपण तर आता सर्व दागदागिने पाहिले, पण हे जे आहे आणलेलं आहे तर हे काय म्हणजे गौराईला कुठे आपण म्हणजे गजरे आहेत ना, रेडीमेडमध्ये मिळत आहे.
हे गजरे आहेत. रेडीमेड वॉशेबल आहेत.
आणि जसं की अबोली आहे तर ही का कितीपासून सुरुवात होते किंमत अंदाजे?
30 रुपयाला एक.
30 रुपयाला एक आहे. कोणताही मस्त आहे, लुक आहे ना चांगला एकदम. अरे बरं, आता सर्वात महत्वाचं म्हणजे आपण पाहतोय ते म्हणजे फेटे. हा एक आता म्हणजे सुरुवात मी घेतोय फेटाची, कुठला पण सिम्पल, ते स्टार्टिंग किंमत काय असणार तुमच्याकडे?
रेट आहे 550 रुपये. एकच प्राईज आहे, एकच साईज.
ओके, एकच साईज आणि एकच प्राईज आहे.
हां, ॲडजस्टेबल आहेत ते, वेलक्रो लावलेलं आहे त्याला.
ओके ओके, सर्वांना वेलक्रो लावलाय आणि वेगवेगळं डिझाईन प्रत्येक याच्या फेटा मी पाहायला मिळते. खूप सारे फेटे यांच्याकडे बघा.
हां,
असं आहे. तर तुम्ही गौराईचे मुकुट आहेत ना, त्यांना आरामात घालू शकता. बघा, छान आहे.
लेडीजच्या पण पेटी आहेत.
ओके, हे बघा, मोठा आहे किती हा, बापरे. हे मस्त म्हणजे म्हणतात ना की ते गुढीपाडव्याला वगैरे घालतात ना का ते याला.
लेडीजसाठी येते. हा, ते इथं पट्टा दिला आहे, बाकी मोठा फेटा.
हा हा, मस्त आहे, मोठा आहे. ह्याच्यात आपला कलर किती मिळतील तरी?
कलर 5-6 कलर आहे.
5-6 कलर आहेत ना. हे बघा, आपण हे सर्व पाहिलं मोस्ट ऑफ. तर मोस्ट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये गौराईचे मुकुट वगैरे कव्हर केले, ते 400 पासून आहेत. तर खूप छान माहिती दिली तुम्ही, तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण मोस्ट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये गौराईसाठी लागणारे मुखवटे, त्यानंतर लागणारे दागदागिने, सर्व प्रकारचे साचे आणि गौराईला सजवण्यासाठी जे जे लागतं, फेटा आहे, गजरे वगैरे आहेत, जे वॉशेबल आहेत, सर्व आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. जे जास्तीत जास्त तुम्हाला डिटेलमध्ये हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर थांबूया इथे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओवरती नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे येऊन एक खरेदी करताय. तर भेटूया अशा एका पुढे नवी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.